जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. जायकवाडी धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये सोडलेल्या विसर्गाच्या पाण्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या चौदा गावातील शेतजमिनींचा पुन्हा एकदा मोठा बळी गेलाय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. पुरामुळे अक्षरशः शेतशिवार वाहून गेलाय. सोन्यासारखी पिकं मातीमोल झाली असून या पुराच्या पाण्यामध्ये पिकच नाही तर स्वप्न सुद्धा वाहून गेली आहेत. या पुराच्या पाण्यामध्ये शेतातील मोसंबी, कापूस, सोयाबीन ही पिकं मातीमोल झाली आहेत. शेतातील माती वाहून गेल्यानं पुढे जगावं कसं हा प्रश्न आता या शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. राज्यामध्ये मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळं प्रशासनाकडून गोदावरी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला गेलाय. त्यामुळं पूर येऊन पैठण तालुक्यातील पैठण शहरासह गावांना याचा फटका बसलाय. नायगाव, मायगाव, आपेगाव, नवगाव, हिरडपुरी, टाकळी, उंचेगाव, गेवरी, तुळजापूर, वडवाळी, सोनवाडी, तेलवाडी, नवकावस, जुनकावसन, जहांगीर दादेगाव, कुरणपिंपरी आणि पाटेगाव या गावांमध्ये शेतीसह घराचं मोठं नुकसान झालंय. तर शेती खरवडून गेली आहे. पिकांचंही मोठं नुकसान झालंय. बाजरी, सोयाबीन, कापूस, उडीद, ऊस, मका, कांदा आणि तूर पिकांचं मोठं नुकसान झालंय. उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. तर तालुक्यातील गोदावरीच्या नदीकाठची सुमारे पाच हजार एकरवरील जमीन या पुराच्या पाण्यामुळे पार खरवडून गेली आहे.
इतकं मुलाबाळाप्रमाणे जपलेल्या पिकाला आज ह्या स्थितीला आणून म्हणजे पैसा मिळण्याच्या स्थितीला आणून टेकवल्याच्या नंतर जर अचानक अशी नैसर्गिक आपत्ती येऊन जर त्याचे स्वप्न जर धुळीस मिळत असतील तर या बाबतीत सरकारने निश्चितच विचार करायला पाहिजे. याबरोबरच सरकारने निश्चित तुटपुंजी मदत न देता शेतकऱ्याला कायम उभारी मिळेल असे या बाबतीत काहीतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे.
पैठण तालुक्यातील वडवाळी येथील महेश जाधव यांची गोदावरी नदी पात्रालगत आठ एकर शेती आहे. परंतु गोदावरीमध्ये विसर्ग वाढला आणि शेती आणि नदी एक झाली आहे. शेतामध्ये नदीचं पाणी शिरलं आणि सगळी शेतीच खरवडून गेली आहे. बागायत जमीन होती, मोटार, पाईपलाईन होती. सध्याच्या घडीला यातलं काहीच शिल्लक राहिलं नाहीये. सगळी माती वाहून गेली आहे आणि शेतात फक्त वाळूच उरली आहे. पुढं कसं जगायचं असा प्रश्न आता या पूरग्रस्त शेतकऱ्यांना पडलाय.
शेती खडून म्हणजे आता पूर्ण एक एक दीड दीड म्हणजे सात आठ फुटाचे गड्डे पडले जमिनीमध्ये पाण्याच्या विसर्गाने. सध्याचे जे मुळे आहेत ते उघड्या पडल्या, झाडाच्या मुळ्या उघड्या पडल्या, झाडं रेलून गेली सरी. अशी भयान परिस्थिती झालेली आहे सध्या. आणि ही जमीन माती वाहून गेल्यामुळं ही तीन ते चार वर्षे आम्हाला मेहनत करायला सुपीकता ह्याच्या अंगात येणार, कोणचंही पीक पिकणार नाही. ही म्हणजे नापीक जमीन झालेली आहे सध्या ही आता आमची. आम्ही जे कष्ट ते केलेले ते नामो निशाण मिटून गेला आमचा सारा. अजून चार पाच वर्ष आम्हाला याला सुपीकता तयार व्हायला मेहनत करावं लागणार. तिथून पुढं मग पुढं मोठं पिकाला सुरुवात होणार.
ही शेतकऱ्याच्या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. आज तुम्ही आमच्या बांधावर आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं पत्रकाराशिवाय आणि चॅनलवाल्याशिवाय आमचं कोणीच उरलेलं नाही. आज भावना आहे, शेतकरी आत्महत्येच्या दारात आहे, आपण त्याला धीर देण्यासाठी कोणी आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर येत नाही, म्हणून आम्ही तुमचे आभार मानतो.
जगण्याचा मोठा प्रश्न आणि तुटपुंजी मदत अशी अभूतपूर्व परिस्थिती सध्याच्या घडीला मराठवाड्यात निर्माण झाली आहे. मदत करू असं आश्वासन मंत्री देतायत तरी नुसताच सातबारा आणि खरवडून गेलेली जमीन असंच एकंदरीत चित्र पैठणच्या गोदावरी नदीकाठी दिसून येत आहे.
आज मौजे वडवाळी येथे पुराच्या पाण्यामुळे जे नुकसान झालं, जे जमिनी खरडून गेल्या, त्याची प्रत्यक्ष स्पॉट पाहणी करण्यात आली. त्याची माहिती आम्ही ताबडतोब प्रशासनास सादर करणार आहोत.
सरकार आता या शेतकऱ्यांना कशा प्रकारे दिलासा देत आहे, दिवाळीपूर्वी मदत करतंय का, याकडेच मराठवाड्यातील पूरग्रस्तांचे डोळे लागलेत.
हे पैठणमध्ये गोदावरी नदीला जो आहे तो महापूर आला होता आणि त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी ज्या आहेत त्या संपूर्ण खरडून गेल्या. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मी सध्या उभा आहे आणि या ठिकाणचं पीक बघितलं तर संपूर्ण जमीन दोस्त झालेलं आहे. मोसंबी असेल, इतर पीक असेल, याचं देखील मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर बघितलं तर मासे जे आहेत ते यामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळत होते. हा मासा आहे आणि हा मासा जो आहे तो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपल्याला सापडत आहे. या ठिकाणी अजून देखील काही मासे आहेत, कारण शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक जे आहे ते संपूर्ण जमीनदोस्त झालं आहे. कारण या शेतामध्ये जर पाहिलं तर अशा स्वरूपाचे मासे आपल्याला या ठिकाणी सापडत आहे. कारण शेतकऱ्यांचं हे तलाव नाही तर ती शेती आहे. या ठिकाणाहूनच शेतकरी आपला पोट भरत असतो. मात्र आता हे जे पिके जे आहे ते संपूर्ण खराब झालेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची आशा देखील आता पाण्यात गेल्याचे आपल्याला पाहायला मिळते. स्वप्न जे आहे ते उद्ध्वस्त झालेत. अनेक शेतकऱ्यांचे संसार देखील आता यामध्ये गेलेत, कारण आयुष्यभर शेतीत जपून ते आपले करत असतात. मात्र आता ही शेती पाण्याने वाहून नेली आहे, यातील माती देखील गेलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या शेतजमिनी आहेत खरडून गेल्यात त्यांना देखील आता या ठिकाणची मदत करावी अशी मागणी या भागातील शेतकरी करत असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. पैठणमधून विजय चिडे, जय महाराष्ट्र.